चायनीज खायला सगळ्यांनाच आवडतं, पण बाहेरच्या चायनीजमध्ये अजिनोमोटो वेगवेगळे हे असे पावडर टाकले जातात म्हणून नकोसे वाटतात. पण आज आपण घरच्या घरी हे मंचुरियन बनवलेले आहेत. फक्त पंधरा रुपयाच्या कोबीपासून मी हे परातभर हे हे मंचुरियन बनवून घेतलेले आहेत. चला मग बनवूया मस्त कुरकुरीत असे हे मंचुरियन. त्यासाठी मी इथं ही कोबी घेतली आहे. हा साधारण बघायला गेलं तर हा चारशे ग्राम असा हा कोबी मी आणलेला आहे. मोठ्यातला हा गड्डा आणला आहे, म्हणजे पाच ते सहा लोकांसाठी मी हा कोबी आणलेला आहे. आता याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. मी अशी ही मोठी किसणी घेतली. बारीक किसणी नका यूज करा, अशी मोठी जाडमधली आपल्याला किसणी यूज करायची, जी खोबरं किसण्यासाठी आपण वापरतो तो. आणि अशी ही पूर्ण आपल्याला हा गड्डा किसून घ्यायचा आहे हा कोबी. असा जर तुमच्याकडे किसायचं नसेल तर तुम्ही चॉपरने सुद्धा याला चॉप करू शकतात, नाहीतर सुरीने सुद्धा बारीक असं याला कट करू शकतात. अशा पद्धतीने मी किसून घेतले. उरलेले हे जे तुकडे होते ते मी इथं चॉपरमध्ये टाकून घेतलेत अशा पद्धतीने. आणि हे कसे बारीक करायचे ते मी तुम्हाला दाखवते, नाहीतर तुम्ही सुरीने सुद्धा यांना बारीक करू शकतात, कारण थोडे थोडे जे तुकडे उरलेले असतात ते किसता येत नाही. म्हणून आता या तुकड्यांना मी यामध्ये टाकून घेतलेत आणि छान असं बारीक यांना छान असं चॉपरने चॉप करून घेतलेलं आहे. म्हणजे हे पण त्यामध्ये मस्त असं मिक्स होऊन जाईल. हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी हे चॉप केलेलं आहे. मस्त बारीक असं हे चॉप झालेलं आहे. आता हे पूर्ण मी परातीत काढून घेते. भरपूर असे पाच ते सहा लोकांसाठी हे मंचुरियन बनवून तयार होतात. आता याचं माप आपल्याला कसं घ्यायचं आहे, घरातली कुठली पण एक वाटी किंवा कप घ्या. मी इथं वाटी घेतली आहे, वाटी कारण प्रत्येकाच्या घरात असते म्हणून. आता वाटीने आपल्याला हा किस पूर्ण मोजून घ्यायचा आहे. असं मी याला मोजून घेते. असे जाड तुकडे असतील तर ते काढून घ्या, कारण मंचुरियन करताना आपल्याला ते जमणार नाहीत. आता मी इथं तीन चार पाच ते सहा वाट्या ह्या माझ्या आलेल्या आहेत. पाच आणि ही सहा वाटी आलेली, म्हणजे पूर्ण किस हा सहा वाटी आला आहे. त्याच वाटीचं माप घेऊन आपण आता पुढचं बॅटर टाकणार आहे. आता त्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी इथं मैदा घेतला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकतात. आणि इथं एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकतात. त्यानंतर दोन चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती. मीठ टाकले चवीनुसार, अर्धा चमचा हळद टाका, एक चमचा लाल तिखट टाकले. आता याला छान असा बाहेरचे जसे मंचुरियन असतात तसा कलर येण्यासाठी मी इथं एक छोटी चमची असा हा लाल कलर घेतला आहे, म्हणजे फूड कलर मी वापरला आहे. आणि त्यानंतर एक चमचा मी इथं सोया सॉस टाकला आहे. सोया सॉस नाही तर रेड चिली सॉस या दोघं सॉसपैकी एक कुठला पण एक चमचा टाका. आणि आता आपल्याला असं मॅश करायचं आहे, यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त हाताने असं याला मसलायचं आहे. म्हणजे छान असं याला मसलत गेल्यानंतर मस्त पाणी सुटतं कोबीला आणि असा हा छान असा डो बनून तयार होतो. तुम्ही बघ बघू शकतात किती छान हा असा डो बनून तयार झाला आहे. आता आपण याला तळण्यासाठी घेऊया. तुम्ही एका वेळेस तीन ते चार असे मंचुरियन पण सोडू शकतात अशा पद्धतीने, नाहीतर मग एक एक असे पण गोल गोल करून सोडू शकतात तेलामध्ये. आता इथं मी तेल छान असं गरम करायला ठेवलंय. तेल मस्त असं गरम झालंय, गॅसची फ्लेम मिडियम केली. आता असे आपल्याला तीन ते चार असे मंचुरियन एका वेळेस आपण सोडू शकतो, कारण मंचुरियनला असा काही गोल आकार राहत नाही आणि गोल जर बनवायचे असेल तर असे एक एक पण तुम्ही सोडू शकता. कुरकुऱ्यांसारखे टेढे मेकडे हे मंचुरियन असतात, म्हणून तुम्ही असे तीन ते चार पण एका वेळेस सोडू शकतात. पटापट पण होतात आणि छान असे तेलाचं टेम्परेचर असतं तोवर मस्त सगळे असे कुरकुरीत हे मंचुरियन बनवून तयार होतात. मी हे पूर्ण टाकून घेतलेले आहेत, म्हणजे एक बॅच तळून घेतली आहे. आता याचे बबल्स कमी होतील तोवर आपल्याला ह्या कढईला हात लावायचा नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आता बबल्स कमी झाल्यानंतर मी यांना पालथं मारून घेते. थोडे हे मस्त बबल्स कमी झालेत आणि थोडा याने कढईला सोडलं पण आहे. अशा पद्धतीने मी यांना पालथं मारून घेते. कलर किती सुंदर आलेला आहे यांना आणि मीडियम फ्लेमवर मस्त असे मी यांना तळून घेतले. तुम्ही बघू शकतात खूप छान हे कुरकुरीत बनून तयार झालेत. आता इथं मी एक प्लेट घेतली. प्लेटवर आपल्याला जाळी ठेवायची. तुमच्या घरात जी पण जाळी असेल ती तुम्ही ठेवू शकतात, नाहीतर किचन पेपर वापरू शकतात. आता मी या जाळीवर यांना काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल याचं सगळं निघून जाईल, हे मंचुरियन ऑइली होणार नाही. आणि उरलेले सगळे मंचुरियन असेच मी तळून घेते. तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी सगळे हे मंचुरियन तळून घेतलेत आणि हे तेल एक्स्ट्राचं पूर्ण निघून गेलं आहे, म्हणजे मंचुरियन थोडे पण तेलकट झाले नाही. अशा पद्धतीने मी हे सगळे मंचुरियन तळून घेतलेत. खूप छान कुरकुरीत चविष्ट मस्त असे हे कुर मंचुरियन बनून तयार होतात. वाटणार पण नाही. पंधरा रुपयामध्ये ताट भरेल एवढे हे मस्त मंचुरियन आले. पाच ते सात लोकांसाठी आरामात हे पुरतील एवढे मंचुरियन आहेत. मस्त कुरकुरीत तुम्ही सॉससोबत असेच यांना खाऊ शकतात. इतके छान हे मंचुरियन बनून तयार झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. फक्त बघून स्किप करून लगेच जाऊ नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.